गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू आहे चिपळूणमध्ये या महामार्गावरचा कधी फ्लाय कोसळतो तर कधी गर्डर पडतो कधी कामगार पडतात तर कधी घाटातील दरड कोसळते या सर्व संकटांवरती उपाय म्हणून आज चिपळूणमध्ये देवाला गाराण घालण्यात आलंय माजी सभापती शौकतभाई मुकादम यांच्या समवेत अनेक ग्रामस्थांनी बहादृश्यक नाका येथे देवाला कशी हाक मारली आपण पाहूया मुंबई गोवा हायवेचे काम हे सतरा वर्षे सुरू आहे याच्यामध्ये अनेक अपघात झाले या कामामध्ये अनेक अपघात होऊन काही कुटुंब झाली तरी सुद्धा हे काम पुरं व्हायला मागत नाही आता आम्ही जिथे भादुशे नाक्यात उभा आहोत तिथं पूल पडला आता चार दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर जे पिलर उभे केले ते कटिंग करत आहेत ते एक बाजूचा गट्टा खाली आला म्हणजे हे चिपूनच्या जनतेच्या आणि कामगारांच्या जीवाशी हे लोक खेळत आहेत सरकारही याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही आहे अधिकारी याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही आता चिपळूणचे लोक एवढं हैराण झालेत काल पाऊस पडल्यानंतर रेल्वे स्टेशन जवळ वालोप्यामध्ये जवळजवळ कंबरभर पाणी हवेवर होतं इथे एक डी बी कॉलेज आहे महाविद्यालय तिथं ढोपळवर पाणी होतं यांचं पूर्णपणे प्लॅनिंग चुकल्यामुळं सर्व पाणी रस्त्यावर आलेलं आहे आणि चिपळूणचे लोक हे है हैराण झालेले आहेत है। आता आम्हाला वाचवणार कोण तो विश्वरच आम्हाला ह्याच्यातनं वाचवू शकतो आणि म्हणून सर्व धर्माचे लोक आपोपल्या धर्मामध्ये विश्वराजवर प्रार्थना करणं करत आहेत विश्वात या संकटात आम्हाला तूच वाचू शकतो बाकी आता आमचं कोणी झालेलं नाही अशी भावना चिपळूणच्या जनतेच्या मनामध्ये झालेली आहे बैरेपुवा आज या ठिकाणी जी काय मुंबई मा, गोवा राष्ट्रीय महामार्ग आहे हा महाराष्ट्रीय महामार्ग गेली अठरा वर्ष या ठिकाणी या कामाचं कुठल्याही प्रकारची बोधी मिळाली नाही तरी असणारा हा जो काही सरकार आहे या सरकारला चांगल्या प्रकारची सुबुद्धी दे त्याच ठिकाणी असणारे जे काही अधिकारी वर्ग आहेत तसेच जे काय ज्या कंपनीने काम घेतलेलं आहे त्या कंपनीला चांगल्या प्रकारची सूपुद्धी त्या ठिकाणी वैरी भागात सुपूंच्या पूज देऊ शकतो तसेच गेल्या अठरा वर्षामध्ये या ठिकाणी जी काय अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट झालेले आहेत त्या संपूर्ण ॲक्सिडंटमध्ये अनेक प्रकारच्या लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे तसेच सुपूण तालुक्याचे माजी सभापती शौकतबाई मुकादमाने या ठिकाणी जी काय पाठपुरावा केलेला आहे त्या पाठपुराव्यामध्ये असणाऱ्या त्यांना या कामामध्ये चांगल्या प्रकारचे यश येऊ दे ही तुझ्या સમોર આજ ભૈિક વિનંતી કરતો ચાર સૌ કહો ઘો હરદાસ હર હર મહાદેવ